नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या गावरान शेती आणि कोथिंबीर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता, एक पंधरा दिवस झालं पाऊस चालू होता, तरी पेरणी सध्या कोथिंबीरीची कुठंच नाही. पाऊस उघडल्या उघडल्या रान वापसा झाल्या झाल्या आपण पहिल्यांदा कोथिंबीरीची पेरणी करत आहोत. नांगरटीचं रान आहे आणि याला पावसाच्या अगोदर आपण रोटर मारून घेतलं होतं आणि सध्या आता रोटर मारायचं झाल्यानंतर पेरणी चालू आहे करायला. बघू शकता आज एकतीस मे आहे. एकतीस मेला आपण कोथिंबीरीची पेरणी करत आहोत पावसाळी. तर हे बघू शकता पावसाळी बी असं असतंय, ओरिजिनल गावरान बी पेरावं लागतंय पावसाळ्यात, कारण की डुप्लिकेट वगैरे बी काय पेरून जमत नाही, नाहीतर करपा बिरपा पडतंय. परत उगाचच उन्हाळ्यामध्ये भाव यायचा आणि करपा बी पडल्यावर काहीच उपयोगाचं नाही. कुणी जर तुम्हाला उन्हा पावसाळ्यामध्ये कोथिंबीरीची पेरणी करायची असेल तर शक्यतो जास्तीत जास्त ओरिजिनल खात्रीशीर बी असेल तेच बी पेरा. उगाचच कोणी सांगणारच्या वरून शंभर दीडशे रुपयाचा किलो बी घेऊन पेरू नका, काय होत नाही. उन्हाळ्यातलं बी जसं येईल, कारण की उन्हाळ्यातलं बी वेगळं आणि पावसाळ्यातलं बी वेगळं असतं. त्याच्यामुळं तुम्हाला जर पावसाळ्यामध्ये पेरणी करायची असेल तर खात्रीपूर्वक बी कोणाकडे असेल तर ते तुम्ही पेरू शकता. आता सध्या एकरी पंचवीस सव्वीस किलो तुम्ही कोथिंबीरीचं बी पेरू शकता आणि चोवीस चोवीस झिरो हा खत पेरू शकता. हे बघू शकता आपण कोथिंबीरीची पेरणी करायला होतो आज एकतीस मेला. आता ही बरोबर आपलं जून एक महिना बरोबर जातं, कारण की पावसाळ्यामध्ये कोथिंबीर थोडी लवकर येते. जसं उन्हाळ्यामध्ये चाळीस दिवस लागते तसं पावसाळ्यामध्ये तीस किंवा बत्तीस दिवसालाच कोथिंबीर काढायला येते. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जे आपण उन्हाळ्यात दोन इंच जे खाली बी पेरत होतो ते आता पावसाळ्यात पेरायचं नाही, कारण की पावसाळ्यात पेरल्यामुळं जास्त हे होतंय, कारण की एक ते दीडच इंच बी खाली खोलीला पेरायचं. हे बघू शकता तुम्ही, आपण जास्त काय खोलीला बी पेरले नाही. हे बघू शकता तुम्ही बी जेवढं होईल तेवढं आदरच बी पेरायचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर आपल्या कोणी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.